काटा काढायचा झाला तर बेता बेतानाच काढला पाहिजे.
म्हणजे
काट्याला पण कळलं नाही पाहिजे आपल्याला कुणी काढला आणि कधी काढला.
बर बर बर.
काय करायचं, उद्या त्यांचं भजन आहे.
हा. मग
आपण लाऊड पिक्चरचा करणा त्यांच्या आळीच्या तोंडाशी एवढ्या जोरात लावायचं की भजन कसं होतं तेच बघूया. <laughs> पण हे कोणाला नाही तर लोकांना वाटेल मी तुम्हाला काही अजाबात नाही आधी सांगितलेलं बरं ना.
सांगायचं नाही, तुम्ही सांगितलं पण नाही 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 नाही. मग हे
आता इथं बसलायसा होय तुम्ही? चला आधी उठा.
आमच्या घरच्या करण्याचा आवाज बघा.
पुरा पुरा घरचं खायचं आणि लष्कराच्या भाकरी भाजायच्या ह्यो धंदा होय तुमचा? अव काका कवापासनं वाट बघत्यात. चला लवकर, किती दार हिंडायची मी?
आता कळलं आम्ही मोठ्याने का बोलतो, घरची सवय झाली आम्हाला.
आता उठता का कसं?
मग येतो म्हणलं, मग नाही म्हणलं का तुला उगाच उगाच बोंबल त्याच्यावर जाईल.
चला, काय ठाव आहे.
तुमचा बरं आहे राव.
बबिता आंघोळीला बसली, तुम्ही चला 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 चला.
नाही मी टाटा करण्यासाठी. हिंदूराव, ओ हिंदूराव, पहिलं मला एक सांगा, तुम्हाला पाय कुठे? अरे त्याच्यात तुम्हाला खाली पाय येतोय,
प्रतापराव, हे काय माझा आणि पाय?
तेच धरायचे आहेत मला.
अहो प्रतापराव, खुलं कशानं?
बोलायचं काम नाही. आज तुमचे पाय घेऊन माझ्या डोक्यावर ठेवायचे आहेत मला.
अहो प्रतापराव, आता काय म्हणायचं तुम्हाला?
म्हणू पण नका आणि बोलू पण नका. जरा थांबा. अंगाशी <laughs> काय म्हणा हिंदूराव, आपण तुम्हाला एकदा मानलं.
काय झालं?
काय झालं? आमच्या कानावर आलंय समज, कळलंय आम्हाला समज. तेव्हाच आम्ही मनात म्हणलं भात तर असावं तर असा, वैर असावं तर असं. लय शिव्या दिल्या म्हणून तुम्ही त्याला.
त्या देसाईच्या पोराबद्दल म्हणतोस होय?
हा, तेच कॉलेजमध्ये शिकून आलेले झिपर.
आईला आमच्या भनीत चौकशीने घरात शिरला.
अरे
म्हटलं पुन्हा जर घरात आलास तर तंगडा तोडून हातात देईन.
असं तुम्ही बोललाय नुसतं. पहिलं तंगड तोडायचं आणि मग बोलायचं.
लय जाडमपट्टी केली त्याची.
नाही तर काय, तुमच्या वाड्यात येतो म्हणजे काय?
बघ की.
बरं येतो तर येतो, डायरेक्ट तुमच्या बहिणीला जाऊन भेटतो, आणि ते पण तुमच्या समोर. ए लय वाईट आहे. चांगलं केलं तुम्ही. हे एक कळलं काय तुम्हाला?
काय
हे खालच्या आळीत गणपती मोर म्हणे डॅन्स ठेवलाय, कोणीतरी नावाजलेली बाई बोलवणार आहेत म्हणे.
डान्स? नावाजली?
तर मी काय म्हणत होतो, हे हिरेसरी आहे म्हणून बोलतो, मला स्वतःला तसं काय नाही म्हणायचं.
काय बोला प्रतापराव, तुम्हाला काय बोलायचं असेल ते बोला, आमची फुल परवानगी, बोला.
तर मी काय म्हणत होतो, त्यांनी जर एक बाय नाचवली तर आपल्याला 10-5 बायका नाचवायला काय हरकत आहे?
उद्याचा आणू की.
आई शाबास. अरे त्यांच्या प्रोग्रामला कुत्र सुद्धा फिरता का म्हणे.
अरे आजच माणूस धाडतो आणि बायांचा तापाच्या तापा बोलवतो.
आई शाबास. अरे माणूस असावा तर असा. परे कोणाला सांगू नका, नाही तर लोकांना वाटेल की मीच तुम्हाला सांगितलं. मी काय तुम्हाला बोललो काय? नाही. मग
अरे काय चाललंय काय?
काय नाही, त्यांनी एक बाय नाचवली तर आपण 10 बायका नाचवायच्या असं हा म्हणतो.
काय रे इंद्र, देवापुढे भजन म्हणायचं, त्याचं नामस्मरण करायचं का बाया नाचवायच्या?
आता बघा म्हणजे झालं.
तुला वट्टाच सांगतो, भजनच झालं पाहिजे. पाहिजे तर तुम्ही महिला मंडळाचं भजन ठेवा.
हा मग देवापुढं बाई नाचली तर नाही चालत, गायली तर चालते, आहे का नाही आबा?
एवढं करून तुम्ही हट्ट केलात, बाया नाचवल्यात तर मी आडवा उभा राहीन. बोला काय करता?
नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं, भजनच व्हायला पाहिजे. आबांचं म्हणणं बरोबर आहे. नाही तसं तुमचंही म्हणणं बरोबर आहे, पण आबांचं म्हणणंही बरोबर आहे. तेव्हा भजनच व्हायला पाहिजे आणि ते बी महिला मंडळाचंच. या हो, या या आप्पासाहेब, हे लाऊड पिक्चर वाले यांच्याशी समजा बोलणं झालंय माझं.
बर बर
वरच्या अळीच्या तोंडाशी करणा लावायचं आणि आवाज एवढा मोठा ठेवायचा की भजन कसं ऐकायला येतं तेच बघू.
बर.
<laughs> महिला मंडळाचं भजन आणलंय, महिला मंडळ
महिला मंडळाचं भजन आणले का?
तुमच्या एरेसरीवर.
बर.
ओ लाऊड पिक्चर वाले, संध्याकाळी बरोबर टायमावर या, नाहीतर भजन संपल्यानंतर याल. तुम्हाला सवयच आहे तशी, वराती मागून घोड. चला चला. असा बार उडवून द्यायचं की त्यांची तोंडच बंद झाली पाहिजे. <laughs> अरे हे कोणाला सांगायचं नाही, नाही तर त्यांना वाटेल की मीच तुम्हाला सांगितलं. मी तुम्हाला काय सांगितलं काय?
नाही.
नाही. चहा वाटत. बबिता, वहिनी म्हणणार आहे, वहिनी म्हणणार आहे, एक चहा आण पाहू.
अरे.
नावाचं लपडच नाही. डोकी फुटून.
अव अव ऐकलं काय?
काय अजून कुठं काय म्हणलंय तू?
काय म्हणते मी?
अरे तुमचं हेच मला कळत नाही. काय म्हणायच्या अगोदरच काय म्हणते मी, काय म्हणायचे चड्डीशी म्हणून टाक. तू पण मोकळे आणि मी पण मोकळा.
अव तसं नाही, आज गणपती विसर्जनाचा दिवस.
मग कसं? मग
अव खालची आई आणि वरची आई ह्यांच्या जंगली मिरवणुका निघाल्यात म्हण. सगळं गाव लोटले बघायला आणि तुमचं बुड इथं जाग्यावर कसं?
काय आपलं डोसकं फुटावं, आपले हातपाय तुटावेत, आपण जायबंदी व्हावं असं तुला वाटतं काय?
छा छा, असं कसं म्हणेन मी?
म्हणून माझं बूट घरात आहे. आज दोन पार्ट्यामध्ये जंगी दंगल होणार आहे.
असं होय,
कुणी कलागत लावली कोणास ठाऊक.
असं का? मग ही लावालावी नक्की तुमचीच असणार.
जरा हळू बोल, कशाला उगाच घंटा वाजवल्यासारखी वराडतेस.
प्रतापराव, ओ प्रतापराव, तुम्ही इथं झोपला सवय.
कोणाला ज्या आयला
अहो सारं गाव पालतं घातलं. आप्पासाहेबांनी ताबडतोब बोलवलंय तुम्हाला.
नाही आलोच तो, पण सकाळपासून माझी तब्येत बरी नाही हो माझी.
ते काय बी नाही, मला सांगितलं मोहरं घालून घेऊन ये म्हणून.
आव पर हे नाहीत म्हणून काय तिथं अडलंय होय?
त्याचं काय आहे तारावहिनी, अहो सल्ला मसलत करायला लागतातच.
बघ आता. <laughs>
होय, त्या बाबतीत लई पटाईत आहेत म्हणा.
चला.
तू असं कर, तू हो मोर, मी येतो मागणं.
नक्की येत आहे सांगा, नाहीतर मला परत पाठवतील बघा.
येतो की. नाही नाही.
या लवकर या, चला चला.
बघितलंस, चांगला घरात बसलो तू तर बोलून घेतलं, आणि तू म्हणते की मीच कलागती लावतो म्हणून. याला काय म्हणतात माहितीये? ये रे रे बैलाने.
पुरं पुरं जावा आता, आणि जरा जपून, नाहीतर खाशीला काट्या.
आता कोण काठ्या खातो तेच बघतो की जाऊन.
या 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 गुरुजी, या या या.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, बसा बसा.
आज गणपतीच्या मिरवणुकीला गेला नाहीत का?
नाही गेलो. अहो, ही गणपतीची मिरवणूक शेवटी दोन्ही पार्ट्याच्या मारामारीला कारणीभूत होते. एकमेकाशी मारामारी काय करत्यात, डोसकी काय फोडत्यात, ते डोळ्यानं बघण्यापूर्वीच गप घरात बसले बरं.
खरंय. हो, आणि ती खालच्या आळीतली माणसं काय अदावत घेतील काही सांगता येणार नाही.
गुरुजी, वरच्या आळीची माणसं काही कमी आहेत होय? <laughs>
बरोबर आहे, बरोबर आहे.
थांबा थांबा, पहिल्यांदा ह्यो गुत्तप्पा सोडवा. कोणता गणपती मोरात जाणार, खालच्या आळीचा का वरच्या आळीचा?
हो प्रतापराव, आमचा वरचाळीचा गणपती मानाचा आहे, पहिल्यांदा तोच गणपती पुढे जाणार.
हो.
मोर जातो तेच मी बघतो.
काय बघतोयस? आमचा चालत आलेला मान आहे.
तुझा मान गेला खड्ड्यात.
कसा खड्ड्यात जातोय तेच बघतो. अरे वतनदारा पाटील या गावचा मी.
अरे अस्सल संस्थाने केल्या वाद, तू कसला पाटला तोरा जाऊ? तू पाटलाच्या घरात जन्माला आला असा मी निवडून आला सरपंच लोकशाही आहे. चला रे मोर.
सरपंच गेला उडा. तुझ्या मारी, तुझ्या सरपंच तुम्हाला.
बाजूला काय
तुला नमुना.
<laughs> काय अप्पासाहेब, काय चाललंय?
हे कालचा शिन घालवाय चाललंय.
<laughs> शीन तुम्ही घालवणार जो, पण तुमचे पाय कुठे?
काय रे?
बघू बघू इकडे ना.
अरे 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 अरे,
<laughs> आपण मानलं बरं काय तुम्हाला? काय नेमबाजी म्हणायची का काय म्हणायची तुमची? नेमकं टाळकं बघून काठी हाणली, नुसता आवाज झाला, ठॉय, माणूस आडवा.
साल मारायच पाहिजे होत.
त्याच्या नशिबाची दोरी बळकट हो म्हणून वाचलं.
मला मला तीच का पाहिजे होती?
तर काय म्हणा आप्पासाहेब, आपली पार्टी एकदम जंक्शन. केवढे लोक जायबंदी झाले. आणखी एक मला तुमचं आवडलं, ते फटाक्याच्या माळ्याची आयडिया लय आवडली.
काय?
<laughs> याला म्हणतात डोक्याली टी.
आम्हाला तुमचं हे लय आवडलं, डोक्या लिटी.
काय <laughs> शिक्षण शिक्षण.
काय साले एक एक इंग्लिश काढते. <laughs>